श्री स्वामी समर्थ. अनेकदा वाईट गोष्टीपासून आपले संरक्षण व्हावे यासाठी आपण प्रयत्नशील असतो. या वाईट गोष्टीमध्ये वाईट नजरा, त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूचे हिंस्र पशुपक्षी सुद्धा येतात व यापासून आपले कायमस्वरूपी संरक्षण व्हावे म्हणून यासाठी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रामध्ये आपल्यासोबत पांढरीची काठी ठेवावी असे सांगण्यात येते. ही पांढरीची काठी स्वसंरक्षणासाठी वापरतात आणि या काठीमुळे साप, विंचू, हिंस्र पशुपक्षी यापासून आपले संरक्षण होते. ही पांढरीची काठी शत्रूपासून आपले संरक्षणसुद्धा करते आणि म्हणूनच काय तर स्त्रियांना सुद्धा ही काठी सोबत ठेवण्यास सांगितलेले आहे, कारण यामुळे वाईट नजरांपासून स्त्रियांचे संरक्षण होते. चुकीची कोणतीही गोष्ट आपल्या जवळपास फिरकूही शकत नाही अशी याची मान्यता आहे. त्यामुळे पांढरीची काठी आपल्यासोबत कायमस्वरूपी ठेवावी. ही काठी श्री स्वामी समर्थांच्या सेवा केंद्रामध्ये येते. आता अनेकदा आपले मुलं जे असतात यांना नजर लागते असे आपण म्हणतो. मग अशा वेळी काय करायचं तर आपल्या मुलांच्या गळ्यामध्ये पांढरीच्या काठीचा जो मणी असतो तो एखाद्या लाल दोऱ्यामध्ये बांधावा, जेणेकरून तो मणी त्यांचे संरक्षण करेल, त्यांना नजर दोषापासून वाचवेल आणि वाईट गोष्टीपासून सुद्धा त्यांचे संरक्षण करेल. आणि म्हणूनच पांढरीचा मणी आणि पांढरीची काठी ही आपल्याजवळ नेहमी ठेवावी. या दोन्हीही गोष्टी श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये उपलब्ध होतात. म्हणून जर का तुम्हाला शक्य झाल्यास त्या आवर्जून आणा आणि तुमच्या मुलांच्या गळ्यामध्ये आणि तुमच्यासोबत कायम ठेवा, जेणेकरून वाईट गोष्टीपासून तुमचे संरक्षण होईल. श्री स्वामी समर्थ.